दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या चार तासामध्ये बारा पॉईंट बावीस टक्के इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान केंद्र तीनशे सत्तावन्न मतदान केंद्र आहेत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात, तिथे मतदान सुरू आहे आणि या मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार सहाशे चोपन्न जणांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुषांचं प्रमाण जे आहे ते चौदा पॉईंट एकोणसत्तर टक्के आणि स्त्रिया नऊ पॉईंट बासष्ट टक्के यांनी मतदान बजावलेलं आहे. स्त्रियांचं प्रमाण कमी आहे. सकाळच्या वेळी मतदानाच्या रांगा फार कमी होत्या, म्हणजे फार कमी ठिकाणी रांगा दिसत होत्या, बाकी ठिकाणी तुरळक मतदान सुरू होतं. मात्र अकराच्या नंतर मोठ्या प्रमाणात मतदानाला सुरुवात होईल असं चित्र आहे, कारण सकाळच्या वेळी थंडी पण आहे आणि याचबरोबर घरची कामं असतात, त्यामुळं अनेक महिलासुद्धा दुपारच्या वेळी मतदानाला बाहेर पडतील. आता सध्या बारा पॉईंट बावीस टक्के इतकं मतदान या मतदारसंघामध्ये नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान या मतदारसंघाचे आमदार samadhanautade यांनी सपत्नीक आपलं मतदान मंगळवेढ्यामध्ये केलेलं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांनी पंढरपूरमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी सुद्धा आपलं मतदान पंढरपूर शहरामध्ये पार पाडलेलं आहे. दरम्यान मतदानाकरता म्हणून म्हणजे मतदारांनी मतदान करावं याकरता म्हणून इलेक्शन कमिशनने, निवडणूक आयोगानं मोठ्या प्रमाणात मोहीम राबवलेली आहे. आता दुपारनंतर मतदानाच्या रांगा वाढतील असं चित्र आहे.